शिवछत्रपतींबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या आणि इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा पुलाच्या शिरोलीत निषेध करण्यात आला. काँग्रेसच्या वतीनं कोरटकरच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं काँग्रेसचे नेते माजी सरपंच शशिकांत खवरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. इंद्रजीत सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा निषेध करत त्याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारत गावातून शिरोली फाटा इथं आणण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी कोरटकरच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. कोरटकरला तात्काळ अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी माजी सरपंच शशिकांत खवरे यांनी केली. आंदोलनात बाजीराव सातपुते, विठ्ठल पाटील, अतुल शिंदे, रणजित केळुसकर, योगेश खाडे, सचिन पवार, सरदार मुल्ला, अनिल चौगुले, सतीश रेडेकर, अनिल शिंदे, पप्पू नार्वेकर, अमित शिंदे यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.